नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल. मी आता बऱ्याच तासापासून पंढरपूरच्या जुन्या बस स्टे जी जुनं एस टी स्टँड आहे तिथं जो बस स्टॉप आहे त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी पंढरपूर शहरातल्या अनेक रिक्षा आर टी ओनी पकडून या ठिकाणी ठेवलेल्या होत्या. अनेक रिक्षा चालक आस लावून बसले होते की आमच्या रिक्षा कधी सोडणार, आणि यासाठी आज पंढरपूरमध्ये राजकीय वातावरणामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण आज या ठिकाणी बघायलाही मिळालं. पंढरपुरातील सर्व राजकीय नेते मंडळी राजक राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी रिक्षावाल्यांच्या हितासाठी एकत्र आले. आज या ठिकाणी आमदार समाधानदादा आवताडे आले, भगीरथदादा भालके आले, आमचे प्रणवदादा परिचारक आले, शिवसेनेच्या आरतीताई बसवंते, ओंकार बसवंते या सुद्धा आल्या. आणि या ठिकाणी आमचे धडाडीचे भाजपाचे कार्यकर्ते आहेत माऊली हळणवर ते आले, किरणराज घाडगे आले, आमचे बनपटे साहेब आले. या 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 सगळ्या मंडळींनी या ठिकाणी यांची नावं घेणं मुद्दाम गरजेचं वाटतं की यांनी आपला बहुमूल्य वेळ या ठिकाणी दिला, मंत्री महोदयांशी संपर्क साधला आणि रिक्षावाल्यांच्या रिक्षा या ठिकाणी सोडवल्यात. आपण सर्वप्रथम जाणून घेऊया या ठिकाणी प्रणव मालक परिचारक आहेत त्यांच्याकडून की नेमका घटनाक्रम काय झाला होता आणि रिक्षावाल्यांना दिलासा कसा मिळाला ते.
आषाढी वारीच्या होणार म्हणजे पार्श्वभूमीवर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असेल किंवा सर्व प्रशासनाचे जे विभाग आहेत त्यांची आषाढी वारीची लगबग सुरू आहे आणि या अनुषंगाने काही पंढरपुरातल्या रिक्षावाल्यांची माध्यमातून किंवा त्यांच्यासाठी काही तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे आल्या होत्या की वाहतुकाचे नियम असतील, गाडीमध्ये किती लोक बसवावे हा विषय असेल किंवा रिक्षावाल्यांनी शिस्त पाळणं असेल, या बाबतीतला वारंवार पालकमंत्री असतील किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत वारंवार आढावा घेत असताना काही ठिकाणी असं निदर्शनाला आलं की रिक्षावाल्यांनी नियमितता पाळली जात नाही आहे, ठराविक रिक्षावाल्याकडनं अशा पद्धतीनं होतं आहे. याबाबत आज दुपारी आम्हाला माहिती मिळाली की परिवहन विभागाकडनं या ठिकाणी एकाच वेळेला एकाच दिवशी जवळजवळ पंढरपुरातल्या दोनशे ते अडीचशे रिक्षांवर कारवाई झाली. वास्तविक पाहता नियम करत असताना हे येणाऱ्या भाविकांसाठी नियम आहेत ह्याची जाणीव आम्हाला हे रिक्षावाला नाही ती असली पाहिजे या मताचा मी या ठिकाणी आहे. परंतु हे सगळं होत असताना अचानक एकाच दिवशी सगळ्या रिक्षा चालकांवर कारवाई होणं हे पण उचित नाही, कारण आज त्यांचं रोजीरोटी, त्यांचा प्रपंचाचा प्रश्न हा त्या रिक्षावर आधारित आहे. आज येणाऱ्या भाविकांची सोय म्हणून रिक्षावाल्यांच्या माध्यमातून नेहमीच पंढरपूर शहराच्या योगदानामध्ये त्यांचाही खारीचा म्हणा किंवा मोठ्या प्रमाणात वाटा आहे. आणि अशी सगळी परिस्थिती असताना प्रशासनाने थोडं ऐकून घेऊन काही दहा वीस रिक्षावाल्यांना बोलून त्यांना समजून सांगून अशा पद्धतीचं होणं गरजेचं होतं. परंतु दुर्दैवानं जवळजवळ दोनशे ते अडीचशे रिक्षांवर मोठ्या प्रमाणात दंड आकारणी करत आले. त्याची रक्कम काही हजारात आहे की जी भरपाई करण्याची ताकद आज आमच्या तरुण रिक्षावाल्या सहकार्याकडे नाही आहे. त्यामुळे हेच आम्ही कलेक्टर साहेब असतील, प्रांत साहेब असतील, त्याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी आमदार समाधानदादांना या ठिकाणी बोलवलं होतं. तेही येऊन इथल्या सर्व रिक्षा चालकांशी बोलले. मी आहे, माऊलीभाऊ आहे, भगीरथ दादा आलेत, आरतीताई आहेत. त्यामुळे इथं कुठल्या पक्षापेक्षा पलीकडे जाऊन पंढरपूर शहराची किंवा तालुक्याची जी संस्कृती आजपर्यंतच्या नेते मंडळींनी पाळलेली आहे की ज्या ठिकाणी सर्वसामान्यांचा प्रश्न असेल त्या ठिकाणी राजकीय नेतेगिरी किंवा राजकीय पक्ष बाजूला ठेवून या ठिकाणी आपला असलेला शहरातला नागरिक त्यांना येणाऱ्या अडचणी जास्त प्रमाणात येणार नाहीत आणि प्रशासनावर अशा पद्धतीची एकाच दिवशी कारवाई न सांगता होणार नाही अशी काळजी घ्यावी आम्ही अशी विनंती जिल्हा प्रशासनाला केली. किंबहुना मी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरे साहेब, त्याचबरोबर विशेष करून त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपले भरतशेठ गोगावले साहेब असतील, त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, प्रतापराव सरनाईक साहेब परिवहन मंत्री असतील, या सगळ्यांशीच प्रत्येकाच्या माध्यमातून संपर्क झाल्यामुळं आज खऱ्या अर्थाने आता दुर्दैवानं ऑनलाईन सगळं झालेलं आहे. त्यामुळे जो काही दंड पडला आहे तो सुद्धा कमी व्हावा यासाठी आम्ही पालकमंत्र्या माध्यमातून बोललेलो आहे. परंतु आजची परिस्थिती जर बघितली तर आज जवळजवळ तीन चार तास झाले आम्ही सगळ्यापेक्षा रिक्षावाले इथं आहेत. त्यामुळे त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न आजच्या दिवसात तर निदान उद्भवणार आहे. त्यामुळं माझी विनंती जिल्हा प्रशासनाला राहणार आहे की आपण ज्या मार्गदर्शक सूचना देत आहेत त्या त्याचं काटेकोरपणे पालन करणं हेही रिक्षा चालकाची जबाबदारी आहे आणि ती भविष्य कालावधीमध्ये पाडतील. विशेष करून आषाढी वारी लाखो जनसमुदाय, लाखो वारकरी या ठिकाणी पंढरपूर शहरात येत असताना कुठेही हादसा होणार नाही ह्याची काळजी ज्या पद्धतीने प्रशासन घेते त्याच पद्धतीनं सर्वसामान्य व्यक्तीने या ठिकाणी घ्यावी. रिक्षा चालक असतील, हातगाडीवाले असतील, अतिक्रमण करणारी लोकं असतील, यांनी सगळ्यांनी घ्यावी.
या ठिकाणी माझ्यासोबत भगीरथ दादा भालके सुद्धा आहेत. त्यांनी सर्वात शेवटी आले पण सिक्सर मारल्यासारखं त्यांनी काम केलं. मगाशी मी पाहिलं स्वतः, त्यांनी अधिकाऱ्यांना आणि मंत्री महोदयांना सुद्धा एक वेगळ्या पद्धत भारत नानाच्या स्टाईलमध्ये दिला होता. नेमकं त्यांनी काय केलंय आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. काय सांगाल दादा?
आषाढी वारीच्या नियोजनासाठी आज काल जवळजवळ चाळीस ते पन्नास रिक्षा आणि आज दोनशे ते अडीचशे म्हणजे अशा तीनशेच्या आसपासच्या रिक्षा त्या ठिकाणी जाणून बुजून नाहक त्रास देण्यासाठी मी यासाठी म्हणेन की दुःख रेड्याला आणि इंजेक्शन पकालेला असं प्रशासनाचं त्या ठिकाणी काम चालू आहे.
मी जे कारणं सांगितली त्याच्याशी आम्ही त्या ठिकाणी बाजूला जाणार नाही. काही ठराविक बोटावर मोजण्या इतक्या लोकांच्याकडून, चुकीच्या चालकांकडून समजा जादा प्रवासी असेल, काही चुकीचं करत असतील तर त्याचं त्या ठिकाणी नुकसान किंवा प्रायश्चित्त तुम्ही इथल्या सर्वसामान्य सरसकट रिक्षा चालकांना जर देणार असाल तर आमची देखील प्रशासनाला, सरकारला आणि त्या ज्या त्या ठिकाणी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना विनंती वजा इशारा आहे की नाहक त्रास जर तुम्ही जाणून बुजून देणार असाल, चुकत असतील तर तुमच्याकडे त्या ठिकाणी आज ह्या तीनशे रिक्षामध्ये काही तरुण बांधव असे आहेत की चार दिवसापूर्वी साहेब रिक्षा घेतली आहे आणि जवळजवळ सोळा हजाराचा दंड त्या रिक्षा चालकाला त्याच्यावरती त्या टाकलेला आहे. तीस हजारापर्यंतचा दंड त्या ठिकाणी टाकलेला आहे, जेणेकरून त्याची जरी रिक्षा जरी विकली तरी त्याला त्या ठिकाणी दंड भरता येणार नाही. अशी परिस्थिती प्रशासनाच्या काही चुकीच्या अधिकाऱ्यांच्याकडून त्या ठिकाणी जाणून बुजून चालू आहे. आज आषाढी वारीच्या निमित्तानं मग त्या ठिकाणी रिक्षा चालकांना असेल, अतिक्रमणाच्या नावाखाली इथल्या सर्वसामान्य नागरिकांना दोन दिवसापूर्वी पंढरपूर स्टँडच्या नजीकच त्या ठिकाणी बघितलं, जे चुकीचं आहे त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, पण चुकीच्या नावाखाली त्या ठिकाणी म अनधिकृत म्हणून तुम्ही चुकीचं देखील त्या ठिकाणी पाडण्याचं काम शिव असतील, संबंधित अधिकारी रस्त्यावरती फिरून त्या ठिकाणी झालं. मग या अतिक्रमणाच्या नावाखाली सर्वसामान्यांना, रिक्षा चालकांना, पंढरपूरच्या सर्वसामान्य नागरिकांना जर वेठीस धरण्याचं काम चालू असेल तर आम्ही देखील आपल्या माध्यमातून त्यांना इशारा देऊ इच्छितो, तुम्ही चांगलं करत असाल तर नागरिक म्हणून नागरिकांच्या सोबत आम्ही आहे, पण चुकीचं करत असाल, ज्या आज अडीचशे तीनशे जण सकाळी दहा वाजल्यापासून आज जवळजवळ अडीचशे आहेत, काल पन्नास जण, काल त्यांची त्या ठिकाणी रिक्षा तुम्ही थांबवून घेतल्या, त्यांना हजारो रुपयाच्या त्या ठिकाणी नोटिसा किंवा दंडात्मक कारवाई केली. मग त्याचा आज दिवसभरातलं या दोन दिवसातलं झालेलं आज इथं हजारो अशी आपल्या पंढरपूरमध्ये कुटुंब आहेत ज्यांचं त्या ठिकाणी हातावरती पोट आहे आणि मग तुम्ही वेठीस धरून अडचणी आणण्याचं काम जर काही ठिकाणी करत असाल आणि मग आम्ही त्यांना एकच सांगितलं, मला इथं काय झालं यापूर्वी याच्या अगोदर माहीत नव्हतं, पण आम्ही आलोय, चावी घेतल्याशिवाय आणि इथनं रिक्षा हल्ल्याशिवाय आम्ही जाणार नाही. हे प्रशासनाला त्या ठिकाणी मग संबंधित आर टी ओचे अधिकारी असतील, पोलीस स्टेशनचे असतील, मंत्री महोदयांच्यापर्यंत त्या ठिकाणी आम्ही मागणी केली आणि त्या मागणीला त्यांनी त्या ठिकाणी आज जरी मान्यता दिली असेल तर इथून पुढच्या वारीला आज आणखी आळंदी आणि देहूमधून पालखी प्रस्थान व्हायचं आहे, तोपर्यंत जर पंढरपूरला तुम्ही वेठीस धरून चुकीचं काम करत असाल, काय गाडी चालकांना तुम्ही महिना महिना त्या ठिकाणी गाडी उभा क- करू नका. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जर तुम्ही गाडी चालक जे संध्याकाळी ज्यांचं अनेकांचं पोट त्याच्यावरती आहे त्याला महिना महिना अगोदर जर तुम्ही त्यांना थांबवत असाल तर याच्यासारखी चूक प्रशासनाने त्या ठिकाणी करू नये. आणि गरिबाला वेठीस धरण्याचं काम जर केलं तर आम्ही तितक्याच ताकदीनं रस्त्यावरती उतरू. हे जे आम्हाला शिकवलंय त्याचं पालन करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आहे, एवढंच आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो.
आजचा जो घटनाक्रम झालाय सकाळपासून, ज्यांच्या बाईटशिवाय आणि ज्यांच्या मनोगताशिवाय हे जे यश आहे रिक्षा चालकांचं हे पूर्ण होऊ शकत नाही. त्या आरतीताई ओंकार बसवंती या रणरागिणी या ठिकाणी रिक्षा चालकांच्या सर्व बांधवांच्या सोबत सकाळपासून आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. त्यांनी भरतशेठ गोगावले या मंत्री महोदयांनाही फोन केला होता आणि त्यांच्याच माहितीनं नंतर सर्व नेते मंडळी एकत्र आली, राजकीय पक्षाचे जोडे सगळ्यांनी बाजूला ठेवले.
सगळे आले.
आरतीताईकडनं जाणून घेऊया नेमकं काय घडलं होतं ते.
सकाळी ज्यावेळेस मी इथं आले त्यावेळेस सगळ्यांचे मी चेहरे बघितले माझे रिक्षा बंधूंचे की ताई आमचे रिक्षा इथं आणून ठेवलेत, आम्हाला एवढे दंड केलेत, कोण म्हणतंय तीस हजार, कोण म्हणतंय पंधरा हजार, कोण अठरा हजार. अरे चार दिवसाच्या रिक्षा घेणाऱ्या ह्याला सुद्धा तुम्ही प्रशासनने त्यांना सुद्धा तुम्ही फाईन लावलं. अरे त्यांचे पोटं आहेत, बचत गट काढून त्यांनी याने रिक्षा आणतात आणि त्यावेळेस आज आषाढी वारीमध्ये प्रत्येक ऐकानी काही ना काही हे करत राहते आणि हे प्रशासनाने इथं आणून रिक्षा त्यांचे थांबवले, हे चुकीचं केले. पण आम्ही भरत सेठला फोन केला, त्यांचं हे करून लग तातडीने त्यांना विजय पाटील आर टी यू त्यांना फोन लावला तिकडनं प्रताप नाईक साहेबांचा आणि आमचे महायुतीचे सर्वच माझ्या बरोबर होते. माऊली साहेब आले लगेच, समाधान आवताडे साहेब पण आले, भगीरथ दादा पण आले, त्यांनी पण आलेत. आणि माझं एक हे होतं की मी रिक्षा घेतल्याशिवाय जाणार नाही, पण ह्याचं आहे ना आमचं हे झालं, सगळ्यांना चाव्या मिळाल्या.
ओके. या ठिकाणी माऊली भाऊ हळणवर सुद्धा आहे, ज्यांनी चाव्या अशा उंचावून सांगितलं सर्वांना की चाव्या घेऊन जावा. आपण त्यांचंही जाणून घेऊया की काय मनोगत आहे.
आज पंढरपूरच्या गोरगरीब रिक्षा चालकांवरती मोठी कारवाई करण्याचं काम या प्रशासनानं आणि परिवहन विभागानं केलेलं होतं. परंतु या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री आणि एक गोरगरीब समाजातून आलेला नेता जयकुमार गोरे भाऊ यांनी आम्ही त्यांना याबद्दल माहिती दिली. तातडीनं त्यांनी फोन करून आर टी ओ विजय पाटील यांना आदेश दिले आणि या ठिकाणी रिक्षा याच्या चाव्या दिलेल्या आहेत. आणि या सगळ्या या रिक्षा चालकांच्या पाठीमागं या विभागाचे विद्यमान आमदार आदरणीय समाधानदादा आवताडे, आमचे युवक नेते प्रणव मालक परिचारक, या ठिकाणी शिवसेनेच्या आमच्या सहकारी आरतीताई बसवंती यांनी मोठा परिश्रम घेतलं आणि आता या ठिकाणी बऱ्याच संघटनेचे आणि भगीरथदादा भालके पण या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं बी योगदान आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सर्व पदाधिकारी या ठिकाणी उप उपस्थित राहून या रिक्षा चालकाला न्याय दिलेला आहे. आणि मी आल्या आल्या सांगितलं होतं रिक्षा चालकांच्या चाव्या दिल्याशिवाय मी इथून जाणार नाही आणि त्या चाव्या घेऊनच आज रिक्षावाल्यांना दिल्यानंतर मला एक मोठा आनंद झालेला आहे.
आपण पाहिलं कशा पद्धतीनं आज रिक्षावाल्यांना या ठिकाणी त्रास झाला, त्यांना मात्र पंढरपुरातली राजकीय नेते मंडळी आहेत यांनी कशा पद्धतीनं सहकार्य केलं आणि अखेर शेवट गोड झाला. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, pandharpur.